नमस्कार मंडळी, या रानात अगोदर इंडस मिरची केलती बघा. मग आता इंडस मिरची उलागल्यावर हाय या तारकाठीवरच एक बेड आड मी घेवडा केलाय. मग आता यो घेवडा तारवर चढलाय, याला आता शेंगा बी लागल्यात. मग ह्याला काल वाऱ्या काजूत पडू नये म्हणून ही अशी घोडी लावून घेतल्यात बघा. ही अशी दोन काठीची तिगड करून हे असं घोडं लावून घेतले बघा. ही ह्यो घेवडा फुलाच्या तोरुंब्यानं कसा भरलाय बघा ह्यो. आणि ह्याला आता हे शेंगा बी कशा आहेत बघितला का? या अशा शेंगा लागल्यात. सुरुवातीला जी तोरुंब सुटल्यात का नाही त्याला या शेंगा आल्यात बघा या. आणि हे आता पहिल्या तोड्यालाही तोडून घ्यायच्या. अगोदर लागलेल्या शेंगा निबार वणीत म्हणून का नाही हे आता तोडून घ्यायला लागलोय. अशा पाताळच शेंगा आहेत तो पहिल्या तोड्याला. आणि घेवडा तोडताना एक एकच शेंग तोडायची, त्याचं तुरुंबा वरबडायचा नाही. तुरुंबा वरबडला की राहिलेली फुलं सगळीच गळून जात्यात, म्हणून अशी एक एकच शेंग तोडायची. राजकाकाला आम्हाला म्हणलं आज काय निघेल तेवढा घेवडा तोडून घेऊया, नाहीतरी निबार होऊन बाद होणार हो. ही घेवडा तोडायला ह्या अशा बारड्याच घ्यायला लागत्या तो प्लॅस्टिकच्या, म्हणजे हातात धराय बरं, नाही तर मग पाठीनं उचला येत नाही. नाही जसं आपण तोडत पुढं जाईल तसं उचलून पुढं पुढं घ्यायला लागत्या बारडी, म्हणून ह्याला बारडीच घ्यायची. हे आता याल झाल्या दाट, मग जरा बसून हे आत कुठं शेंगा आहेत का बघून घ्यायला लागते हो ह्याला. ह्या जर आत याला चुकल्या ह्या लय निबार होत्यात. आतच घसा आहे बघा ह्यो याला. असं सगळीकडे याल जरा बघून घ्यायला लागते शेंगा ह्याच्या. आता एका सरीला एक बगललाच ही बारडी निघाली बघा पहिल्या तोड्याला. आता ही एक ठिकाणी आंब्या झाडाखाली ओतून येतो. राजू का बारडी भरल्या या तिकडं.
हा. येतो येतो.
हा या. अशा बारड्या भरल्या की आंब्या झाडाखाली सावलीला एक ठिकाणीच ओतायचं आणि मगच याच्या बॅगा भरायच्या. शेंगा अशा सावलीलाच ओतायला लागते, नाही तर ऊन लय आहे, त्यानं लगेच शेळ पडतात या.
या 15 किलोच्या बॅगा भरायला लागतात बघा या. आणि घेवडा अजून काय किडलेला नाही. आणि त्यातनं आम्ही तोडताना एखादी शेंग जर किडकी दिसली तर ती रानातच तोडून टाकतोय. भरताना ह्या काय नीट करायला लागत नाही शेंगा. असं जरा झाडून घेतलं मग त्याची फुलं आलेली केलेली पाक पडत येत हो. ती पात लागली काय होता.
लागले.
ही 15 किलो राजगाव व्हायला बॅग दाबूनच भरायला लागते.
हा, आता लागते काय?
नाही, हाताने दाबायचो हो.
सौदा वाटून चिकनचा झणझणीत रस्सा करणार. त्याच्यासाठी 1 किलो चिकन घेतले. हे आता जरा जरा असा खडा मसाला घेतला आणि एक 4 चमचे तीळ घेतले. खडा मसाला आणि तीळ या तव्यात आता जरा चटाचटा भाजून घेतो की. हे सगळे एकत्रच करून भाजून घेतो की. खडा मसाला आणि तीळ असं जरा भाजून घेतलं का नाही रश्याला चांगला खमंग. असं तीळ भाजले का नाही असं चट चट उडत्यात. मग आता हे भाजल्यात मग असं काढायचं. आता तवा उतरून ठेवतो. आता हे 2 कांदा 2 लसणाचं गड्ड यारात आता भाजून. आता वल्ले बी जरा खोबरं आणि वाळले बी खोबरं जरा यारात भाजून घेतो. आता हे सगळं आरात भाजूस तर जरा फोडणी टाकायला कांदा तर चिरून घेतो. चिकन फोडणी टाकायला कांदा जरा बारीकच चिरून टाकायचा.
आता ह्या पहिल्या तोड्याला 3 बॅगा भरल्या आणि एक 4 दिवस गेलं की दुसरा तोडा करायला चालतोय बघा. अजून मागं कवळ्या शेंगा लय आहेत. आता ह्या बॅगा रस्त्याला नेऊन ठेवायच्या, मग रस्त्याला टेम्पो आला की टेम्पो आला घेऊन जातोय.
चिकन फोडणी टाकायला फोडणीला कांदा जरा घालायचा, त्याशिवाय आळणी पाण्याला बी चव चांगली येत नाही. आता या आरात खोबरं लसूण आणि कांदा कसं भाजल्यात बघितला का? हे लसूण बघ काय कसा भाजलाय खरपूस. अगं हे खोबरे वल्ल भाजले काय कसं. आरात असं सगळं चांगलं भाजून घे. ते चिकन जरा 2 वेळा स्वच्छ धुवून घेते की.
आता चिकन फोडणी टाकायला चुली जर पातेल ठेवतो. आता जरा फोडणीला तेल ओततो. ते बारीक चिरलेला कांदा आहे तेलात टाकायचा. कांदा बी तेलात आहे नाही चांगला लालसर उसर भाजायचा. असा चांगला कांदा काही भाजून घ्यायचा. एक चमचा हळद टाकायची, मीठ बी नाही या तेलातच टाकायचं. चिकन या तेलात टाकून घेतो. तेलातच हळद आणि एक मीठ टाकलं का नाही चिकनला चांगलं लागतंय. मग त्या ह्याच्यात लगेच पाणी घालायचं नाही, जर झाकून ठेवतो की. आणि या ताटात बी असं पाणी ओतून ठेवलं का नाही चिकनला बी चांगलं खाली पाणी सुटतंय. मग
आता घेवडा तोडून झालाय. मग काल एक 3 बेड घेवड्याचं गोडी लावायचं राहिल्यात, ती तेवढं आता गोडी लावून घेतो. या काट्या या हिरीकडला ठेवलेल्या आहेत. मग आता गोडी लावायला त्या कड्याची एक काट्या काढून देतो.
हे सगळा सौदा पाट्या वाटून घ्यायचा. वाळा वाळा मसाला का नाही आधी पाट्या जरा बारीक करून घ्यायचा. वल्ला झाला म्हणजे लवकर बारीक होत नाही हो. जिरं भाजायचं नाही ते, नाहीतर मग जिऱ्याचा वास जातोय. खडा मसाला आणि तीळ भाजून घेतल्या त्यानं कसं लगेच बारीक व्हायला बघा की. असं भाजून घेतलं का नाही लगेच बारीक होतोय. मग चिकनला जरा अंगचं पाणी सुटले का बघतो की. आता चिकनला जरा अंगचं पाणी सुटले का बघतो की. आता या चिकनला अंगचं पाणी सुटून याचा लालसरपणा कसा गेलाय बघा काय. चिकनचा लालसरपणा गेला का नाही की मग या ताटातलं गरम पाणी यात ओतायचं, ते झाकून ठेवायचं आणि ह्या ताटातच आणि जरा पाणी ओतायचं. चिकन शिजताना का नाही गार पाणी ओतायचं नाही, ऊनच पाणी ओतायचं. ताटात पाणी ओतलं का नाही गरम होते मग मग यात घालायचं येते. भरभरचा सौदा जरा भरडा भरडाच राहते हो, एकदम बारीक होत नाही. आता काही भरडा भरडाचा का नाही सौदा होते काही. आता जरा चिकन शिजले का बघ. काय आले शिजत. आता हे चिकन कसं शिजले बघा काही. आता हे चिकन काही चांगलं शिजले.
आता हे चिकन बघा कसं चांगलं शिजले हो काही. आता हे चिकन कसं चांगलं शिजले बघा हो काही. आता ह्याच्यात फोडणी टाकणार आहे. या आळणी पाण्याने चिकन आता ह्यात ओतून घेतोय. आता पातेल गरम झालं, ह्याच्यात जरा तेल ओतायचं. आळणी पाण्याला तेल घातलं होतं म्हणून रस्सा करायला जरा कमीच तेल घालायचं. आता एक दोन पळ्या तेलात चटणी टाकायची. तेलात आहे नाही चांगली भाजून घ्यायची, म्हणजे कालवून मिरचाट लागते. ते वाटलेलं सौदा बी यातच घालायचं. चटणीचा आणि सौद्याचा की नाही असं एक चांगला जीव करून घ्यायचा. चाळणी पाणी की नाही ह्यात घालायचं. ते सौदा की नाही तेलात असा गद गद चांगला शिज असा सौदा शिजत आला की सौद्याला कसं तेल सुटते बघा काही. गद गद सौदा चांगला शिजवून घ्यायचा. आता सौदा चांगला शिजलाय, या आळणी पाण्यात यात वतायचं, गरम पाण्यात वतायचं. चिकन मटण आणि मास त्याचा तुम्ही रस्सा करणार असला तर गरम पाणी घालून रस्सा करायचा, त्यात गार पाणी घालायचं नाही. ते जरा मीठ टाकतो. आता या रश्यावर जरा कोथिंबीर टाकून घेतो. रश्याला कसं चांगला कट आलाय बघा काही, आणि रस्सा कसा घट झालाय बघा काही, बघा चांगला मिळून आलाय रस्सा. आता झणझणीत कटाचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. हे काका चिकन खात नाहीत, मांडी शिजवून आणल्या, त्याच्या जरा रस्सा घालतो की आता, जर रस्सा घालून देतो की.
हे एक नंबरचा कटाचा झणझणीत रसा झालाय बघ.
14 पाट्या वाटला का नाही की रसा झणझणीत चांगलाच होती हो.
अगं एकच नंबर झालाय.
ए शारदा, हा एक नंबरचा रसा झालाय.
हो, मी म्हणून झणझणीचा रसा केलाय हो.
हा चांगला झालाय.
रसा घ्या आणि पोट भरून जेवा. ना घ्या ऊन ऊन रसा जरा प्या. भाकरी.
सकाळपासून राजकुमार रानात काम करून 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 आहे, भुका लागतात हो. वाट भरून घ्या बघा.
हे घ्या हो तुम्हाला रसा जरा.
उदा.